दाल मुंडी झालेली रेडी, किती वीस मिनिटांनाच झाली ना. आता आपण जरा आग कमी करून तशीच ठेवून द्याव. मग या तुम्ही आपल्या धाब्यावरती दाल मुंडी खायला. आता वाफव शिजू दे तिला, वाफव जरा शिजू दे. तो वरती ढाकण दे दिला ना, वरती पाणी ठेव. <laughs> बायकोच्या जवळ आपण राहिलो ना, त्याने जेवायला बनवायला आपण शिकवायला लागलो ना, मग ते कशा बघता ना रागान. <laughs> हाय मंडळी, कसे आहेत तुम्ही? चला आज तुमचं स्वागत आहे आपल्या Akash Mhatre nine five YouTube चॅनेलवरती ना. आज आहे आपला संडे स्पेशल. तर चला आज आपण चाललोय बाकीची आपली कामं करायला. आज काय काय आहे त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवूच, कारण काय डिसाईड काही. चला मित्रांनो, आता आपण चाललोय आपल्या नानाची इथं पूजा आपल्या मंदिराची, देवीची. उद्या साती आसरा देवीचा मंदिर आहे देसाई गावामध्ये. तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही या नक्कीच आमच्या इकडे दर्शनाला. बघा आमच्या तल्यावरतीच मंदिर आहे आणि ही स्थापना आमचे श्री गुरुशेठ म्हात्रे या नानांनी केलेली आहे. तुम्ही बघा साती आसऱ्याचं मंदिर किती छानच आहे. आणि उद्या तुम्हाला इथे पूजा आहे साती आसऱ्याची, तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि तुम्ही बघा आमचा देसाईचा तलाव कसा आहे तो दाखवतो तुम्हाला मी. चला मित्रांनो, आता आपल्याला न्यूज आली का आपले रिचीदादा प्रतिष्ठान टीमने अजून देखील दोन राऊंड मारलेले आहेत पनवेलमध्ये, पण भरपूर लांब आहे ती मॅच, एक घंट्याची रनिंग म्हणून आपण काय जाऊ शकत नाही. आज आपला संडे आहे, म्हणजे आज आपला धाब्याचा दिवस आहे, जरा कामाचा दिवस आहे आपला. आज आपला कुठे बाहेर जायचा मुहूर्त निघला नाही, मग आता सीधा आज घरीच जाऊ, थोडा आराम करू. मग आपला त्याच रोजचा संध्याकाळचे धाबाच. आपला रितेश भावाचा बघा आता घराचं काम चालू भाई, घर रेडी झालेला आहे त्याचा. परवा पूजा ना सर्व आहे या भाई, किती मेहनत करतो पोऱ्या बघा ना. तुम्हाला दाखवतो आतमध्ये त्याचा बेडरूम बिडरूम. पोर द्या की त्याला लगीन करायला येतील तेव्हा. आतमध्ये कसा रेडी केले दोघे बंधूंचा घर, मेन किचन. आपल्याला किचन मोठा लागतं भाई पहिले आग्र्याना. तो कोणता रित्या तुझा बेडरूम का? नाही हो भाईचा बेडरूम. फक्त सोपं जाण्याचं बाकी आहेत ना, बायका जाण्याचं बाकी आहे लगीन. हा टेन्शन ना फक्त. चला आता पोचलो आपण, घरी आलो, थोडा आता मस्तपैकी आराम करू ना. आता आपण हल्ल्यान मुंड्या, हे कशा मुंडी रेसिपी बनवायची ना तुम्हाला दाखवतो आपण दाल मुंडी रेसिपी. मला माहीतच ना हे किती काम करतं विशू बघा. पोर द्या कोणी त्याला लगीन करत असेल तेव्हा. एक तर लोक देश गावान द्यायला घाबरतात, पण पोऱ्या चांगला. आपली बायको मुंडी बनवणार आहे, डाल मुंडी नाही मुंडी बनवणार आहे नुसती. आज आपल्याला धाब्यावर न्यायला लागतं ती मुंडी, तिची तयारी चालू आली सर्व. बोटाचा आकार अशी डाल मुंडी रेडी होणार आपली, ती पण चुलीवर.
मुंडीन टाकायला रेसिपी हळद वाटण नारळाचा आणि ह्यो मसाला आणि ह्यो अख्खा मसाला, त्याच्यानं सगळा म्हणजे लवंग वेलची आणि कांदा. आणि कुकरमध्ये आपण शिट्या घेतल्या दोन दोन शिट्या याच्यामध्ये तर लवकर होतं ना. इकडं आपला मसाला आगरी मसाला आणि यो भांडा आपण ठेवणार आहोत, कारण की याच्याने काय होतं भांडा काला ना बरं. बघा दाखव तुम्हाला कशी बनवायची ती पुरी रेसिपी. मी पण बनवतो पण आता मला टाईम नाही आहे. त्या टेस्ट कशावर नाही येणार आहे, कारण का मेन चुल्यावर बनवणार आहोत आपण. मला पण येतं बनवता, पण मी ना बनवत सध्या. चुल्यावर बनवल्यावर आणखीन टेस्ट येते तिला. आपण टोप लावले आता ह्यो ग्लास भरून आपण टाकणार आहोत तेल. ह्यो तेल मस्तपैकी गरम होऊ दे, मग टाकू आपण अख्खा मसाला. आता आपण टाकू अख्खा गरम मसाला टाकू पहिला, मग त्याला पुरा जरा घाटलून लाल होऊ दे जरा कांदा आणि तो लाल झाला पाहिजे. आता कांदा टाकला, ह्यो लाल होईपर्यंत एकदम कांदा लाल झाला पाहिजे. त्याच्यानंतर मग दुसरा माल टाकायचा आपला. कढीपत्ता पण टाकला, कढीपत्त्याने आणखीन टेस्ट येते त्याला. थोडा कांदा जरा एकदम लाल होऊन द्यायचा ना, आग थोडी कमी ठेवायची. सुरुवातीला फास्ट ठेवायची, नंतर कमी केली तरी चालतं. <laughs> बायकोच्या जवळ आपण राहिलो ना, त्याने जेवायला बनवायला आपण शिकवायला लागलो ना, मग ते कशा बघता ना रागान. <laughs> मसाला टाकायचा, किती टाकायचा तो तुम्हाला दाखवतो बघा. एवढा वाटीत आपण घेतले ना, एवढा टाकणार कारण आपल्याला गरम गरम मसाला आणि तो मिक्स. आणि आपली मुंडी कशी, मुंडी जास्ती आहे ना, ना तेवढी हळद टाकायची. मग त्यानंतर त्याला घाटला जा, कांदा लाल झाला पाहिजे. हां, आणि आपण ह्यो कुठला मसाला टाकतो, ह्यो कुठला तरी मसाला तो ना टाकला तरी चालतं, टेस्ट येतं. हे बघ ह्यो मसाला एव्हरेस्टचा बिर्याणीचा मसाला ना, बघा कसं झाले आता मसाला बघा मुंडीचा, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. घेतलेल्या दोन मुंडीच्या, मग ते आता त्यान टाकू. का मसाला झालेला सावकाश टाकायचा ना, तर तो बघा कसा झणझणीत होतोय. मग आता त्याला चमच्यानी मस्त पलटी पलटी मारायचा, कारण मिक्स झाला पाहिजे मसाला पुरा लागला पाहिजे त्या मुंडीला. आता त्याच्यावरती ढाकण देऊन ठेवायचा जरा पाच सहा मिनिटां, त्याच्यावरती पाणी टाकायचं, गरम पाणी. मग नंतर तुम्हाला पाणी बिणी कमी पडलं तर तो पाणी तुम्ही त्याने टाकू शकतास. गरम पाणीत टाकायचा का.
मीठ ना बघा मुंडी आठ मिनिटांनी मुंडी कशी झाली. आठ मिनिटांनी आपण थोडा पाणी टाकायचा, त्यानं तो गरम केलेला पाणी ना त्याच्यानं आपण टाकणार आहोत का यो आपला वाटण, नारळ आणि सुका खोबरा टाकायचा त्यानं. हे बघा ना, वाटण असा पुरा मिक्स करून घ्यायचा, त्यानं आपण खडा मीठ टाकणार आहोत. बघा कशी झाली मुंडी. लवकरचे लवकर टायमात बनवायची असेल तर अशी बनवायची मुंडी. शिट्या घ्यायच्या दोन कुकरच्या पहिलेच. खडा मीठ नाही एवढा मीठ त्यानं टाकायचा, चवीनुसार टाकायचा मीठ. हां, आता मिक्स करायचा, कसा तो लवकर मिक्स होणार तर त्याला जरा घातला जा. आपण दहा मिनटं तिला शिजू. आता झाले पंधरा मिनटं, म्हणजे अशी पंचवीस मिनिटांना आपली डालमुंडी रेडी होईल. आपण थोडी टेस्ट करून बघू अशी झाली ती. बरोबर आहे मीठ थोडे अजून दिला जरा वाहू दे.
ती झोपते, तिला फिरवायला लागतं ते. तिला तर बघ ती बघ.
ए दीदी, ए काय ए, ए.
लगेच.
गौरी मेहंदी.
डालमुंडी झालेली रेडी. किती वीस मिनिटांनाच झाली ना. आता आपण जरा आग कमी करून तशीच ठेवून द्याव. मग या तुम्ही आपल्या धाब्यावरती डालमुंडी खायला. आता वाफव शिजू दे तिला, वाफव जरा शिजू दे. तो वरती ढाकण दे दिला ना, वरती पाणी ठेव. तुम्ही पण बनवू शकतो घरात डालमुंडी, एकदम सोपी रेसिपी आहे. दहा ते पंधरा मिनटं वीस मिनिटांनी डालमुंडी ओके होतं. फक्त काय शिट्या घेऊन ठेवायच्या, दोन तीन शिट्या घेतल्या ना कुकरमध्ये मग ती लवकर होतं, आता ती अशी लवकर शिजेना. तुम्हाला माहीत आहे आपल्याला टाईम भेटत नाही, पण तुम्हाला तरी नवीन नवीन आपण रेसिपी दाखवायचं काम करू ना. तुम्ही बोलाल का रोज रोज धाबात दाखवत आहे, आपला धंदाच तो पहिला तो, नंतर बाकीच्या. बघू शकता आपल्या देसाई तलेपाड्यातले भोईर फॅमिलीतले सर्व देव आणले आहेत. जेजूरला गेलो होते मग तुम्ही बघा त्यांचा उत्सव किती आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. हा ना नाही घेतो घेतो घेतो. बघा सर्व लेडीज जेंट्स सर्व आणि पोरं सर्व आलेत. मोठा जल्लोष आहे. आणि जग्गू भगत बघू शकताय तुम्ही, त्याच्या राजेशदा संदा आला अर्धा या सोडून आले ना ते इकडच्या. हा शेटबानाच वाटतं. बसा बसा, आज तुम्ही धाबा चालवा ना संजयदा, येणार आज धाबा तुम्ही चालवा, मी इकडे बसता. मित्रांनो आज आपल्या भावाचा बर्थडे होता योगेश म्हात्रेचा. बघा आपली सर्व गँग आलेली आहे. आपला बंधुराज आले भाई अक्षय शेठ, ओमकार शेठ, लय वर्षात ना भेटलेत ते. कसं आली मोठ्या मोठ्या साईड झालं त्यांच्या भेटत नाही ना मंदार भाऊ. इकडे तर बोलूच नको भाई, महाराजांचं <laughs> विषय गंभीर आहे. धाब्यावर विनोद दादा आल्यात, बरेच दिवसांचा दादाला घ्यायचा होता पण दादा आत्ताच आला. तर या इंडियन लपेटा सगळा भेटेल आपल्या इथं तुम्हाला.
हा तीच कस्टमर आपला भाऊ असेल तर मग ते चाललं ना. ना अरे रोकी, लास्टचं कस्टमर अस ना तुम्ही, राहू दे ना त्यांनी काय आपलं जवळ अस मग तुम्ही तुम्ही ना मग कोणी आल ना दादा. आता तुम्हाला ब्लॉग आपला तर नक्की आवडला ना, तुम्हाला आपला ब्लॉग आवडतच. आणि मेन गोष्ट आपली कशी होती रेसिपी तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तसंच सबस्क्राईब देखील करा. चला गाईज, बाय बाय.